जय शिवराय माझ्या शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या सोयाबीनची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळतो, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. पहिले बाजार समिती रिसोड आवकलेले 2000 क्विंटलची किमान दर भेटले आहे 3900 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4200 रुपये. यापुढील बाजार समिती तुळजापूर आवकलेले 250 क्विंटलची किमान दर भेटले आहे 4000 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4000 रुपये. यापुढील बाजार समिती राहता आवकलेले 17 क्विंटलची किमान दर भेटले 3950 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4095 रुपये. यापुढील बाजार समिती सोलापूर जात आहे लोकल आवकलेली 28 क्विंटलची किमान दर भेटले आहे 3900 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4120 रुपये. यापुढील बाजार समिती जळगाव जात आहे लोकल आवकलेली 193 क्विंटलची किमान दर भेटले आहे 3811 रुपये आणि कमाल दरही भेटले आहे 3811 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजच्या चालू सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.